तिथं ॲम्ब्युलन्स उभा केलं, डॉक्टर पण जायचं नाही. सगळं खाली बसलं तर सगळ्या हवा लागत तिथे, हवा लागते सगळ्यांना. खाली बसलं, उभा राहिल्यामुळे हवा लागत नाही. हा, मी बाकीच्या माणसाच्या पुढे त्यांचा रस्ता करा त्यांना, सगळे उठू नका. ॲम्ब्युलन्स डॉक्टर पण आहेत, जागेवर जागेला होते ते लगेच. आणि बाजूला यायचं असलं तरी नाही, सरकार रस्ता करा. जाऊ द्या, जाऊ द्या, न्या उचलून न्या, चलून नका देऊ त्यांना, उचलून न्या, मधला रस्ता सोडा ना. ठीक आहे, हॉस्पिटलला जर न्यायचं असलं तर घेऊन जा डॉक्टरांना म्हणा. चला जाऊ द्या त्यांना, रस्ता मोकळा करून द्या, जाऊ द्या, जा घेऊ. सरकारनं पुन्हा एक दोन तीन दिवसापूर्वी डाव रचला, यांना जवळ करून काहीतरी आता पत्रकार परिषदा काहीतरी घेऊन पुन्हा काहीतरी सापडून आणायचं आणि बोलायला लावायचं. आता मला आज बारा वाजेपर्यंत त्यांचे नाव येणार होते, पण नाही आली, उद्या आली ती आणि तर बघू कोण कोण काय हो त्यांचं काय दुखायला लागलं, मला वेळ लागणार. पण आता मात्र पत्रकार परिषद घेतो नाही तुम्ही कोण येते, पण मात्र एक लक्षात ठेवा, तुम्ही मराठा जातीचे ही विसरू नका. सरकारच्या बाजूला जाऊन जातीचं वाटोळं करू नका, नाही तर तुम्हाला आता समाजाला सामोरं जावं लागणार आहे. या आता आम्हाला सुद्धा पर्याय नाही. तुम्ही बार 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 सरकारच्या सुपाऱ्या घेऊन मध्ये मध्ये येणार, आम्हाला आमची जात सुधारायची. आमची सगळ्यांना विनंती आहे की आमचं आरक्षण हक्काचं द्या, काय व्हायचं ते होऊ द्या. मला पत्रकार बांधवांनी मला प्रश्न विचारला, एवढी आवड गर्दी जमली, सगळे रस्ते ब्लॉक झाले, हे झालेले ब्लॉक रस्ते ही स्वतःच्या मुलाच्या न्यायासाठीची गर्दी आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. आज या बीड जिल्ह्याच्या साक्षीने सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजालाही सांगतो, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी एक इंच मागे हटत नाही. शब्द आहे माझा, तुम्हाला काळजी करू नका. सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय.
छगन भुजबळच्या माध्यमातून सगळे ओबीसीचे नेते एक करून जातीय वाद निर्माण झाला पाहिजे, जातीय दंगली झाल्या पाहिजे, हे सरकारचं स्वप्न आहे छगन भुजबळच्या माध्यमातून. त्यांनी त्याला पेरलंय, पण त्याला माहित नाही मी किती कलाकार आहे. छगन भुजबळच्या दहा पिढ्या जरी आल्या ना तरी मराठ्याला आरक्षण देणार म्हणजे ओबीसीतूनच देणार. ही गर्दी स्वतःच्या मुलाच्या न्यायाची. माझ्या मराठ्याला दुखावलं गेलं गेलं, माझा समाज शांत. निवडणुकीत हार जीत होत असती. माझ्या मराठ्यांना तुम्ही जातीवादी ठरवला आणि डाग लावला आहे. माझा समाज पवित्र आहे, माझ्या मराठ्यांना तुम्ही जातीवादी ठरवलं. माझा मराठा कधीच जातीवादी नव्हता. हे ओबीसीचे नेते, हे काय रे, शांत बसा, खाली बसा सगळे, सगळे शांत बसा. आणि शांतता रॅली आहे. मराठ्यांच्या नावाला डाग नाही लागला पाहिजे. बीड जिल्ह्याची पवित्र भूमी आहे. बीड जिल्ह्याला आतापर्यंत महाराष्ट्राला परिवर्तनाची दिशा दिलेली मराठ्यांच्या एका माणसाला विसरू नका. ही शांतता राहिली, कायम शांतच राहिली पाहिजे. ज्या दिवशी काय ठरल, लय चांगल्या झालं तर न्याय लागल्यावर बघू मग ती रॅली कशी असते त्या टायमाला सांगू. ही गर्दी यासाठी जमली. माझ्या मराठा समाजाने यांना पंचवीस वर्ष निवडून दिलं, नाही पाडलं तरी माझ्या मराठ्यांना यांना डाग लावला, मराठ्यांनी पाडलं. तो तुमच्या जिंदगीवर माझा पवित्र मराठा त्याला डाग लावता. निवडणुकीत मराठ्याचे मत घेत होत, गोड लागलं, गोड लागलं त्या टायमाला मत घ्यायला म्हणले निवडणूक होत्या मग बघू, तो संयम झाला. केलं ना बघायचं चालू. माझ्या गोरगरीब मराठ्यांना तुम्ही मारायला लागले, रायमोच्या पोरांना मारलं.
मराठ्यांनी जर प्रतिकार केला असता तर तिथं काय झालं असतं बाळा हो? पण आम्हाला शांतता पाहिजे म्हणून उत्तर नाही दिलं. त्या परळीजवळ जामवाडी का जामनगर म्हणून गाव आहे, तिथं चारशे पाचशे घर आहेत मराठ्यांची. तिथं जाऊन दारात जाऊन आई माई शिव्या दिल्या आमच्या आई बहिणीला. का रे, याला जातीवाद नाही म्हणत का? स्वतःला पुरोगामी विचाराचे मानता, स्वतःला शांतता प्रिय मानता, मग माझी आई बहीण ती तुमच्या आई बहिणीसाठी दिसत नाही का? मराठ्यांनी मस्ती उतरायचं ठरवलं, मराठा काय करील? बाळ संयम येथे राहू दे, शाना असेल तर शाणा होय. माझ्या जातीवर झालेला अन्याय गोरगरिबावर मी नाही सहन करू शकत. मी माझ्या जातीवर अन्याय झालेला नाही सहन करू शकत. कोणाला पक्षाकडून बोलायचं तर बोला, मी जातीकडूनच बोलणार. मला जातीपेक्षा मोठा कोणी नाही, मी कोणाला मोजीत सुद्धा. घाट नांदूरच्या लोकांना मारलं गेलं ते जातीवाद नाही का? मराठ्यांनी जातीवाद केला कुठं? माझ्या पवित्र मराठ्यांना तुम्ही जातीवादी ठरवलं कस काय? आंतरवालीत आंदोलन उभं राहिलं, ते जातीवाद नाही का? हमको अवकात काय, मला अवकात नको दाखवू. काय अवकात येतोय? अवकात दाखील म्हणतो, काय अवकात तुम्ही? सगळ्या पक्षाच्या लोकांच्या धुऱ्यावर केलं मराठीने, आता काय अवकात येतोय? अंबडला महाएल्गार मेळावा झाला, त्याच्यात त्यांनी गोळा केलेले ओबीसीचे सगळे नेते पडेल पाडेल सगळे म्हणले आम्ही कोणत्यानं पाय तोडत असतो, पाय तोडणार आणखी माझ्या आवाज नाही. तुम्हाला मी लय साधा दिसतो का बरं? तू फक्त झोपलेलो ना कोणी जा लागलं मी तो एका बुकेत दाखवला पाहिजे. तुम्ही धमकी देता आम्हाला. आता त्यांना कोणी पाहिजे कोणी नाही, मला काय माहित.
तुम्हाला राज्यात काय किंग राहायचं, जिल्ह्यात काय किंग राहायचं ना, मराठ्यात धरून राहा म्हणा, म्हणजे मतदान घेणार मराठ्याचं, थोपटणार बी मराठ्याला. दरबार तुमचा पीड आहे का तुमची? तुम्ही मराठ्याला गोड बोला, तुमची जाती एक झाली, तुम्हाला आनंद वाटला, आम्ही सुद्धा ती आनंदाने बघितली. माझी जाती एक झाली, तुमचं पोट कशामुळे दुखायला लागलं? तुम्ही डायरेक्ट म्हणायला पाहिजे, तुमची जात एक झाली, आमची सुद्धा जाती एक झाली. आता दोघं कोणी गोविंदा मिळो. माझ्या मराठ्याच्या जर गळ्यात हात टाकून तुम्ही चाललात, त्यांच्यावर जर माया केली तर जिल्ह्याचे किंग का तुम्हीच. तुम्ही जातीवाद करणार. हे जर मागचं सांगतो रे, आता पुढचं नाही, मागचं सांगतो. कधी किंग तुम्हीच, पण तुम्ही काय करणार? मत मराठीच येणार. आता इथून पुढे मराठीचे नेत्यांनी जाऊ नका बरं प्रचाराला. जातीवादी असणारा कुणी असू म्हणजे कुणी असू दे, मराठीत असलं तरी जाऊ नका, मराठीच्या विरोधात असलं तरी मराठ्याचे उंगड वाजत आहे, काही दिसणार.